नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज पुणे गुलटेकडी येथे कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजार भाव हा मिळालेला आहे. आज पुणे गुलटेकडी येथे चाळीस प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये big extra super V I P क्वालिटीच्या कांद्याला चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. ॲव्हरेज क्वालिटी कांदे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज क्वालिटी कांद्याला तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि गोल्टा गोल्टी कांदे तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आजचे पुणे गुलटेकडी येथील बाजारभाव पाहता बाजारभाव स्थिर असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.